ही म्हणाली तुला काय करायचंय, तू कोण मला सांगणार आहे, मी स्लो जाईन फास्ट जाईन.
खूप फालतूपणा करतो, खूप फालतू.
इनोसन्स खूप आहे मैत्रीमध्ये, इनोसन्स आहे हिच्यामध्ये असावा, अजून काही तो आला नाही बाहेर.
हो.
Vachan Dile Tu Mala ही मालिका आपल्या भेटीला आलेली आहे आणि माझे अत्यंत दोन लाडके कलाकार यात दिसणार आहेत. खरं तर अनुष्काने मला आधी वचन दिलं होतं की आपण कुठेतरी बाहेर जाऊया, खाऊया, ते काय झालं नाही आहे, पण मालिकेचं वचन तिने पूर्ण केलं की छान भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येईल. आणि इंद्रनील, तुझ्याकडनं मी वचन मी घेईन शेवटी, काय देणार आहेस ते. सो कसे आहात दोघं आणि फुल स्विंगमध्ये प्रमोशन सुरू आहे, कसं वाटतंय?
मस्त यार, मस्त मजा आहे, एनर्जी आहे, ऊर्जा आहे खऱ्या अर्थी. हो.
आणि खऱ्या आयुष्यातही अनुष्का तशी आहे, म्हणजे तिला साजेसं असं कॅरेक्टर मिळालं आहे आणि इंद्रनीलला जितकं मी ओळखते तितकंही तो असं एकदम चॉकलेट बॉय आहे, पण जेव्हा काम येईल तेव्हा डेडिकेशन आहे. काय सांगाल एकमेकांबद्दल? जे मी बोलली ते करेक्ट आहे का?
शंभर टक्के यार, शंभर टक्के खरं आहे. आणि ते आता करताना जास्त जाणवतंय की हे कॅरेक्टर आपल्या खूप जवळचं आहे. आणि अ, तेच जे मी बोलले की यार अ, धाडशीपणा आहेच आहे, स्पष्टवक्तेपणा आहेच आहे, पण इतकं खरं कोण बोलतं असं मला होतं कधी कधी, कारण ती सडेतोड आहे, अरेला कारे करणारी, हे तोंडातून शब्द निघाला तर एक घाव दोन तुकडे. सो मजा आहे, खरंच मजा आहे.
तर मला ना असं कॅरेक्टर करायचं होतं जे खूप रोमॅन्टिक आहे, जे खूप प्रेमात आहे आणि जे मॅड आहे. म्हणजे प्रेमामध्ये मॅ- प्रेमाचा मॅडनेस असतो बघ, तो वेगळा असतो, त्याचा फीलच वेगळा असतो. तो या कॅरेक्टरमध्ये आहे की तो सरेंडर होतो ऊर्जाला. हेच इतकं किती अमेझिंग फिलिंग आहे ना, कोणाला तरी सरेंडर होणं. सो आणि ऑफकोर्स तो अ, त्याच्या कामाला घेऊन खूप पॅशनेट आहे, डेडिकेशन अफाट आहे. सो मला वाटतं की त्याच्या दोन्ही गोष्टी आहेत आणि दोन्ही स्वभाव आहेत ना, ते दोन वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत, तर त्याचं जी एक बाहेर येणार आहे ते अमेझिंग असणार आहे.
खऱ्या आयुष्यात किती सिमिलॅरिटीज आहेत तुझ्या आणि कॅरेक्टरमध्ये?
आहेत आहेत. नाही नाही असं नाही, म्हणजे पण म्हणजे शौर्य पण थोडा शांत आहे, मी पण थोडासा शांत आहे ना, आहे की शांत आहे, ही उगीच म्हणते. शांत कुठल्या अर्थाने, मी चिडत नाही.
मला अजून म्हणजे इतका नाही तो, आम्ही तीनच दिवस शूट केलं सोबत.
हिच्यावर कसं चिडू मी? ही तू तुला सांगतो मी आता तर खरंच सांगतो, इतका वेळ मी बोलतोच आहे. थांब, मी आता पहिल्या मी आता पहिल्या दिवशी तुला भेटलो आणि तू माझा इंटरव्ह्यू घेतलास आणि तू आपण कुठेतरी बाहेर चाललोय लिफ्टपाशी आणि मी तुला म्हटलं चल सावकाश जा, रात्रीची वेळ आहे, गो स्लो अँड सेफ. आणि समजा तुझा माझ्याकडे नंबर असेल तर मी म्हणेन की text me when you reach home. संपलं. तर तू काय म्हणशील?
हा नक्की झालं, सो स्वीट ऑफ you तर जाऊ दे, मी म्हणतो thank you तरी म्हणशील, you to go slow वगैरे काहीतरी. हां, ही काय म्हटली असेल, ही म्हणाली तुला काय करायचंय, तू कोण मला सांगणार आहे, मी स्लो जाईन फास्ट जाईन, असं
मला सांगणार नाही म्हणजे ए माझं मी बघेन कसं जायचं, स्लो जायचंय का फास्ट.
मला नाही सांगायचं स्लो जायचं की फास्ट जायचं, असं कोण म्हणतं पहिल्या भेटीत पहिल. आणि मी असं
पहिल्याच भेटीपासून खरी असते यार. I am so sorry. <laughs> मी पहिल्या भेटीपासूनच खूप खरं बोलते आणि मी खरी असते. मला तेच यार, पहिल्या भेटीत पोचली का आणि जेवली का, मला हे मला खूप ओव्हरवेल्मिंग वाटतं.
जेवलीस का हे जरा खूप होतं की जेवलीस का,
हां, म्हणजे नाही, म्हणजे त्याने जेवली का असं नाही विचारलं मला, पण काही काही को-स्टार्स कधी कधी मला खूप ओव्हरवेल्मिंग वाटतं. एवढ्या पॅम्परिंगची नाही आहे सवय, लावून नाही घेतली. <laughs> सो
आणि घरी सुद्धा तू आणि ताई म्हणजे तुम्ही दोघी बहिणी आणि म्हणजे ते स्ट्रॉंग तो जो नेचर आहे तो घरातूनच येतो, करेक्ट? ताई आणि तुझ्यामध्ये म्हणजे तिच्याकडनं काही आपण प्रत्येकाकडनं काही ना काही शिकत असतो. अ, एक स्ट्रॉंग स्त्री बनण्यासाठी ताईने तुला कुठेतरी सपोर्ट केला असणार आहे, तिच्याकडनं काही गोष्टी
हो यार, डेफिनेटली. म्हणजे मला पाच बहिणी आहेत आणि मी त्याच्यातल्या म्हणजे त्याच्यातला माझा दुसरा नंबर आहे. सो हे सगळे सीन्स करत असताना मला माझ्या बहिणी किती वेळा तरी दिसतात की अरे ही हिच्याच वयाची आहे, ही तिच्याच वयाची आहे. आणि आमच्या घरात मोठ्या मुलीच असल्यामुळे मग ही अशी सवय नाही आहे पोचली का जेवली का, हे आम्ही विचारतो पण आम्हाला कोणी नाही विचारलं. सो त्यामुळे हां, म्हणून मला ती रिॲक्शन खूप ओव्हरवेल्मिंग वाटली.
नाही, I am not complaining about it, मी म्हणतो की तोच आईस ब्रेकर मोमेंट होता आमच्या.
नाही नाही नाही, अरे हो रे. हां, मला वाटतं तिथे आम्ही फ्रेंड्स झालो, कारण मग there is no filter ना. पोचली का जेवली का हे सगळं निघून गेलं. आता त्यांना ए बाई जेव, नाही तर नको जेव, मग आपण मित्र झालो तिथे.
कशी फ्रेंडशिप नवीन उलगडलेली?
मस्त मस्त, खूप खूप फालतूपणा करतो, खूप फालतू.
मस्त आहे, मस्त. इनोसन्स खूप आहे
हो, याच्यात <laughs> याच्यात
मैत्रीत. हिच्या मैत्रीमध्ये इनोसन्स आहे, <laughs> मैत्रीमध्ये इनोसन्स आहे, हिच्यामध्ये असावा, अजून काही तो आला नाही बाहेर.
अ, तू जसं तुम्ही आता आईस ब्रेकिंग मोमेंट सांगितलीस, तो माझा प्रश्न होता नेक्स्ट. पण मला सांगा की आता पंधरा दिवस झाले शूट करायला, अ, वकिलीची लँग्वेज ना थोडीशी प्रोफेशनल असते आणि बराच लहेजा शिकावा लागतो. डे वनपासून ते आत्तापर्यंत स्वतःला चॅलेंजिंग वाटलेला असा एक दिवस आणि इमोशनली खूप अ, त्याला त्या कॅरेक्टरला द्यावं लागलं किंवा त्या रोल स्क्री त्या सीनला द्यावं लागलं, असं कोणता?
अ, मला वाटतं जे दोन दिवस आम्ही फाईट सिक्वेन्स शूट करत होतो तो खूपच खूप अर्थी तो कन्झ्युमिंग होता आणि खूप चॅलेंजिंग होता दोघांसाठी पण, कारण त्याच्यामधले डायलॉग्स पण एकतर कलम वगैरे हे सगळे आम्हाला नवीन होते, ते सगळे पाठ करून ते सगळे समजून म्हणायचे होते. त्याचबरोबर फाईट सिक्वेन्स तर होताच, तर फिजिकली तुम्ही ड्रेन होणारच होता. आणि शिवाय सेटवरचा तामझाम हा खूप मोठा होता. म्हणजे जत्रा भरवली होती, ढोल ताशे पथक आले होते, दुर्गेची पू काय म्हणतात आई दुर्गाची मूर्ती होती मागे, आणि खूप मला वाटतं शंभर अ, एकशे वीस लोक सेटवर होते,
हो, युजली सेटवर युजली सेटवर अख्खं युनिट मिळून पन्नास लोक असतात, पन्नास साठ. यावेळेला फक्त आर्टिस्ट, ज्युनियर आर्टिस्ट आणि ॲक्टर्स मिळूनच शंभर जण होते, जास्त हो. म्हणजे
जवळपास एकशे वीस लोक होते आणि सगळं गुलाल उधळणं वगैरे, ती जत्रा येणं आणि त्याच्यामध्ये आमच्या आमचा तो अ, पळण्याचा सिक्वेन्स आणि तिथून फाईट सिक्वेन्स सुरू होतो आणि हे सगळं पहिल्याच एपिसोडला. सो मला असं वाटतं जेव्हा सेटअप इतका मोठा असतो तेव्हा कलाकार म्हणून तुमची जबाबदारी पण वाढते. तुम्ही वेळ नाही वाया घालवू शकत. तुम्हाला लाईन्स तुम्हाला चोख पाठ पाहिजे, त्याच्या मागचा सबटेक्स्ट तुम्हाला माहिती पाहिजे. सो मला असं वाटतं आम्ही ती सगळी तयारी केली होती आणि आता ती कशी झाली आहे ते तो ते तुम्हाला पहिल्याच एपिसोडमध्ये दिसणार आहे.
यामध्ये म- मला फक्त एक ॲड असं करायचं आहे अनुष्काबद्दल की कारण अ, ते इझी नव्हतं, because fight करणं, अ, चार पाच फाईट मास्टर्स असतात, तुम्हाला शिकवत असतात, ते सतत रिहर्स करायचं असतं. हे एक वेळ आपण समजू शकतो की खूप एफर्ट्स आहेत, पण जेव्हा अ, हे चालू होतं रिहर्सल वगैरे, तेव्हा तिचा पाय घसरला, म्हणजे कारण फुलांचा सडा खाली होता, गुलाल होता आणि ती जी चप्पल होती ना, तुम्ही बघाल सिरियलमध्ये की ती तिच्या बॅकग्राऊंडमधून आलेली आहे, तिच्या चपलेला अशी पिन लावली आहे इथे आणि त्यामुळे तो तिला ग्रीप नाही मिळाली आणि बहुतेक ती घसरली. इतक्या जोरात ती पडली. त्याच्यानंतर तिने चार पाच तास तो फाईट सिक्वेन्स केला पाठीला आणि हाताला लागून. हे खरंच खूप कौतुकास्पद आहे, लाईक जेन्युअनली मी खूप मनापासून बोलतोय, कारण प्रत्येक ठिकाणी मी सांगतोय, कारण त्याच्यानंतर, कारण टेम्प इतकं इतका पेस असतो शूटिंगला, त्याच्यात कळत नाही ना.
आणि तो तो पूर्ण सिक्वेन्स आपण लीड करणार म्हटल्यावर आपण जर कुठे डिमोटिवेट झालो तर अख्खा क्रू डिमोटिवेट होऊ शकतं. ते कुठेतरी मला असं वाटतं की इंद्रनील या बाबतीत ग्रीन फ्लॅग आहे ना, की तो सपोर्टिव्ह आहे आणि एनकरेजिंग आहे, है ना? <laughs> सो मालिका येते, मी जास्त वेळ नाही घेणार का सेटवर आपल्या गप्पा होतीलच, है ना? येस, I am sure मी येते. सो काय अपील कराल प्रेक्षकांना, कारण का अनुष्का खूप स्पेशल मालिका आहे. आणि मला ना एक अजून किस्सा तुमच्याकडनं जाणून घ्यायचा आहे. ऑडिशन वगैरे सगळं झालं असेल ना या रोलसाठी? नाही? सो हां,
माझं झालंय. हां, काय काय तुला सांगू का, अनुष्का आणि मी येणं, मला असं वाटतं की हे अ, कुठेतरी लिहूनच ठेवलं होतं की आमची जोडी येणार आहे, because मी खूप अ, जणींसोबत मॉक शूट केलं होतं आणि ते somehow for some reason workout होत नव्हतं आणि अचानक एक दिवस अनुष्का आली आणि ते
आणि मला ह्या मालिकेसाठी जुलैमध्येच विचारलं होतं आणि तेव्हा माझ्या माझं एक काम सुरू होतं, तर तेव्हा मी नाही म्हटलं होतं की ते सुरू आहे तर त्याच्यामध्ये मला मालिका नाही करता येणार. ऑल्दो हा रोल खूप दमदार आहे आणि खूप उजवा आहे आणि खूप चॅलेंजिंग आहे हे मला माहिती होतं, पण मग अगेन हा म्हटला तसा की ते डेस्टाईन्ड होतं. वन फाईन डे खूप वेगळ्या कामासाठी मी आणि शशांक सर भेटलो होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही <laughs> हे फायनल झालं.
रोल निवडलास आणि तू या रोलमध्ये दिसतीयस, तुम्ही दोघं रादर. आणि मला वचन द्या की नेक्स्ट टाईम आपण सेटवर काहीतरी छानपैकी तुम्हाला तुम्ही मला खाऊ आणाल काहीतरी आणि आपण <laughs> काहीतरी फन करू. Yes, so all the best guys. खूप मज्जा येणार आहे बघायला सिरियल आणि धमाल करा तुम्ही पण.
Thank you so much.
Thank you ग, thank you, thank you so much.
Thank you, thank you.